आर्यन शरद श्याम याने देखील कस्तुरी आनंद आंबेडकर हिला देण्यात यावे. देवयानी गजानन हिवरकर, देवयानी गजानन हिवरकर, श्रावणी मनोज धुले पंडे म्हणून नाव कमवले असून देखील अजून त्यामुळे कुठलाही कार्यक्रम काही असो त्यांचं सहकार्य आम्हाला तर लाभतं. मग.
मी भगवान बापू घडामोडे, माजी महापौर, छत्रपती संभाजीनगर, आज दैवज्ञ सोनार यांच्या वतीने समाजातील गुणवंत विद्यार्थी सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला होता. तर त्यांनी या माध्यमातून गुणवंतांना एक प्रोत्साहन दिलेलं आहे आणि सर्व आपल्या समाजातील जे होतकरू विद्यार्थी आहे त्यांना मदत करण्याचं सुद्धा आश्वासन दिलेलं आहे. शिक्षणाशिवाय प्रगती नाही, त्यामुळे समाजाने शिक्षण घ्यावं आणि शेवटच्या घटकापर्यंत शिक्षणात गेलं पाहिजे आणि त्या माध्यमातून समाज संघटित होऊन समाजानं समाजाच्या मुख्य प्रवाहात यायला पाहिजे, तरच समाजाचा विकास होईल, हा संदेश आज त्यांनी दिलेला आहे. आणि मी शहराचा माजी महापौर म्हणून या सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनी सर्वांनी चळवळीमध्ये सुद्धा सहभाग घ्यावा ही त्यांना विनंती करतो.
दैवज्ञ बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलितचे अध्यक्ष मी मनोज पळसकर बोलतो की आम्ही दरवर्षी हा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि जीवनगौरव पुरस्कार आणि समाजरत्न पुरस्कार, वृक्षमित्र पुरस्कार आणि समाजभूषण पुरस्कार असे पुरस्कार आम्ही समाजात देत असतो. हा आमच्या प्रतिष्ठानचा सगळ्यात मोठा आणि योग शिबिर पण आम्ही घेतो. हा समाजाचा आम्ही याचा फार मोठा म्हणजे हे केलेलं आहे आणि प्रत्येक कार्यक्रम आमचा प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित होतो आणि आलेल्या विद्यार्थ्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
आजचा जो कार्यक्रम ठेवला, किती विद्यार्थ्यांना पुरस्कार देण्यात येणार?
आजचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये कमसे कम 90 विद्यार्थी आहे आणि पदवीधर 7 पदवीधर आहे.
आणि 50 विद्यार्थी दहावीचे आणि 60 विद्यार्थी बारावीचे. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यासाठी आज आम्ही इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. येणाऱ्या प्रमुख पाहुण्याचं आम्ही स्वागत करतो. प्रमुख पाहुणे नारायण कुचे साहेब आहे आणि अतुलजी सावे साहेब आहे, बापू घडामोडे, नंतर आदित्य दैवाळे, नंतर सूरज लोळगे हे प्रमुख पाहुणे, राजेश निंबेकर आहे.
राजेश लाखोले, मी पोलीस हेड कॉन्स्टेबलमध्ये आहे, पण आता सचिव म्हणून समाजासाठी थोडासा वेळ देते. माझी इच्छा आहे समाजासाठी काहीतरी करावे म्हणून. तर आज ह्या कार्यक्रमाचा आम्ही राजकीय नेते आपले हे बोलवले होते,
घडामोडे साहेब, घडामोडे साहेब.
हां, सावे साहेब बोलवले होते, पण त्यांचं आज येणं नाही झालं आणि घडामोडे साहेब आलेले आहेत. आणि राजकीयमधून बाकी कोणी नाही, फक्त समाजाचे एक मोहन हिवरकर हे यांना हे प्रमुख आहे आमचे, हे बोलवले आणि किशोर पडवळे हे उपाध्यक्ष आहे, ते म्हणजे मेन याचे आज पूर्ण सुवर्णकार समाजाचे, त्यांना आम्ही आज प्रदर्शन केलेलं आहे. आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा आज सत्कार ठेवलेला आहे. त्यामध्ये 20 बारावीचे घेतले आणि दहावीचे 10 असे घेतले आणि काही समाजरत्नांना पण आम्ही पुरस्कार देण्यात येत आहे. समाजरत्न हे ज्यांनी समाजामध्ये ज्यांनी काम चांगले केलेले आहे त्यांना पण आम्ही पुरस्कार देण्यात येत आहे.
म्हणजे समाजातील इतर घटक, इतर विद्यार्थी सर्व समाजाकरता ठेवलेला आहे.
हा, सर्व समाजाकरता म्हणजे समाजरत्न हा ठेवला, समाजरत्न भूषण, हा समाजरत्न भूषण आज ठेवलेला आहे आम्ही.
समाजरत्न वगैरे जे आगामी कार्यक्रम तुम्ही ठेवणार आहात, आजही ठेवलाय? हां.
म्हणजे समाजात म्हणजे ज्यांनी चांगले कर्तव्य केले, काम केले आहे त्यांना पण आम्ही एक ते सन्मानित करणार आहे. तर
हा कितवा सोहळा आहे पुरस्कार सोहळा?
आज आमचा पुरस्कार सोहळा हा दुसरा आहे.